माझं नाव रोहित सिंग पटेल आहे. मी विष्णुपुरीमध्ये राहतो. मी सोयाबीन गेल्या वर्षी टाकलो होतो, या वर्षी पण टाकलो. उन्हाळी सोयाबीन आहे आणि मी बीबीजी कंपनीचा जे प्रोडक्ट इस्तेमाल केलतो आणि तुम्ही बघू शकता, बीबीजी कंपनीचा खत टाकलो होतो प्रोम, भरपूर शेंग लागलेले आहे. अजून बघा, बीबीजी कंपनी या मॅजिकची फवारणी केली होती. दोघा रान आहे ते फक्त 20 किलो बियाणं टाकलो होतो मी. जे भरपूर शेंग लागलेली आहे, तुम्ही बघू शकता इथं पण. हे बघा, भरपूर शेंग लागलेली आहे. हे बघा, अजून मी गहू पण टाकलो होतो आणि हरभऱ्याला पण मी खत आणि फवारणी दोन्हीही घेतलो होतो. हरभऱ्याचा अवरेज पण मला चांगला अवरेज आला लोकांपेक्षा. आणि तुमची आमची जमीन पण बघू शकता कशी भुसभुशी आहे, चांगली आहे. हे बघा, तुरीला पण इस्तेमाल केलं मी. तुरीचा अवरेज बी मला चांगलं आलं. आणि तुम्ही बघू शकता बघा सोयाबीन बघा, कमळ एवढं गेलं म्हणून सोयाबीन बघू शकता तुम्ही, भरपूर माल लागला बघा.